खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आगामी विधानसभा लढवणार माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर सविस्तर बातमी अशी की लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपाचे पूत कार्यकर्ते पदाधिकारी आणि माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांनी खूप मेहनत घेतली परंतु काम करताना मीच कुठेतरी कमी पडलो यामुळे माझा पराभव झाला अशी प्रतिक्रिया माजी खासदार प्रतापराव प्रता पाटील चिखलीकर यांनी व्यक्त केली आहे आगामी विधानसभा निवडणूक खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात येईल नांदेड जिल्ह्यातील नऊ जागांवर महायुती लढणार आहे कंधार मतदारसंघात महायुतीचाच उमेदवार असेल परंतु उमेदवार कोण राहील हे पक्षश्रेष्ठी ठरवेल असे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर प्रसंगी म्हणाले जिल्ह्यात चिखलीकर यांचा आभार दौरा सुरू आहे रविवारी त्यांनी नांदेड येथे पत्रकारांशी संवाद साधला यावेळी माजी खासदार भास्करराव पाटील खदगावकर आमदार बालाजीराव कल्याणकर माजी आमदार ओमप्रकाश पोकरणा भाजप जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख संतुकराव हंबर्डे दे, महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्दे अशोक पाटील मुगावकर मिलिंद देशमुख मंगेश कदम प्रवीण साले यांची प्रमुख उपस्थिती होती चिखलीकर पुढे म्हणाले लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर मी कोणावरही आरोप केला नाही बिलोली येथे झालेल्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी जी नाराजी व्यक्त केली मी नेता म्हणून कार्यकर्त्यांना शांत करणे माझे काम आहे बेमान लोकांना उत्तर देऊ हे वक्तव्य कार्यकर्त्यांच्या भावना होत्या ते बोललो परंतु चुकीचा अर्थ काढला जात आहे भूत प्रमुख पदाधिकारी आमदार खासदार यांनी काम केले नाही असे बोललो नाही माझा कोणावरही आरोप नाही उलट पाच वर्षे जनतेशी कार्यकर्त्यांशी प्रामाणिकपणे काम केली आहे मात्र मीच कुठेतरी कमी पडलो यामुळे माझा पराभव झाला मराठा आरक्षणाचा मुद्दा मुस्लिम समाजाची नाराजी व विरोधकांकडून संविधान बदलण्यात येईल असा अपप्रचार करण्यात आला यामुळे नांदेडसह राज्यात इतर ठिकाणी भाजपाचा पराभव झाला आहे असे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर या प्रसंगी म्हणाले आहेत मी सर्वांना पहिल्यांदा सर्व मीडियाचे आभार मानतो की त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये मला सर्वांनी सहकार्य केलं आता जो आपण प्रश्न विचारला नांदेड दक्षिण मधून मी निवडणूक लढवणार आहे निवडणूक कुठूनही लढवायची असेल तर पक्ष नेतृत्वाने ती भूमिका घ्यावी लागते त्याच्यामुळे नेतृत्व जे ठरवेल त्या पद्धतीने मी काम करणार आहे अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आले त्यांच्या नेतृत्वामध्ये नांदेडची निवडणूक मी लढवली त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले परंतु महाराष्ट्रामध्ये जो फॅक्टर झाला तो फॅक्टर नांदेडमध्ये पण झाला आणि त्यामुळं माझा पराभव झाला पाच वर्ष काम करत असताना माझ्याकडे काही चुका झाल्या असतील त्या चुक चुकाची उजणी इथं करण्यापेक्षा मी अगोदर आत्मपरीक्षण करणार आहे की मी कुठं कमी पडलो आणि त्याच्यानंतर फोड सेनेमध्ये दादा म्हणाले होते दादाची भूमिका अशी आहे की ते वडिला सारखे नान्यला जर मंत्रीपद मिळत असेल तर त्यांना आनंद होणार आहे म्हणून त्यांनी आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली असं मानत मी कुठल्याही वर्तमानपत्रवाल्यांशी वैयक्तिकरित्या असं कुठेही बोललेलो नाही जे काय बोललो ते आज सर्व पत्रकार मित्रांना समक्ष बोलून बोललो कोणाच्या तरी सांगण्याहून काहीतरी म्हणाल किंवा एखाद्या माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा मेहरबानी करून ती होऊ आहे असं मला स्वतःला वाटत अशोकराव चव्हाणांनी पूर्ण जबाबदारी घेऊन काम केलं पण मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाच्या बद्दल जो काही चुकीचा मेसेज जिल्ह्यामध्ये फिरला त्याचाही फटका या निवडणुकीत मला बसलेला आहे असं आहे मी पण कालच्या चौदा तारखेच्या बैठकीला मुंबईत होतो राज्याचे ने ने नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात म्हणजे जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे जिथे सेनेचा उमेदवार असेल तिथे भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटन म्हणून त्यांचे निरीक्षक पाठवण्याची भूमिका घेतली त्याच धरतीवर विखे पाटील साहेबांना नातेड जिल्हा दे एक दोन जण आहेत त्यांना मी अरे तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन काही वेळेस बोलावं लागते पण मी अतिशय नम्रपणाने सांगितलं की बूथ प्रमुखापासून ते आपल्या जिल्ह्याचे नेते अशोक चव्हाण साहेबापर्यंत माझा कोणावरही हो रोष नाही जिल्ह्यात मी कार्यकर्त्यांना हीच विनंती करणार आहे की झालेला पराभव त्याची कारण शोधा आणि उद्या विधानसभेला त्या चुका होऊ नये त्याच्यासाठी सर्वांनी एकजुटीनं प्रयत्न करा नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम मी करणार हा पूर्णत संघटनेचा विषय या संदर्भात राज्याचं नेतृत्व राज्याचे अध्यक्ष निर्णय घेत असतात मी एक सामान्य कार्यकर्ता आहे मी उमेदवार होतो माझी भूमिका उमेदवार म्हणूनच त्या ठिकाणी